कळवण तालुक्यातील अर्जुन सागर धरण हे पूर्ण भरले असून दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी कळवण सुना सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितिन पवार व जयश्रीताई पवार यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी धरणातील पाण्याचा योग्य वापर आणि गावकऱ्यांच्या हिताच्या योजना याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. कळवण तालुक्यातील पुनद खोऱ्यातील जलजीवन जलदूत असे प्रख्यात असलेले धरण म्हणजेच अर्जुन सागर धरण. या धरणाला स्वर्गीय दादासाहेब अर्जुन तुळशीराम पवार ए टी पवार साहेबांचे नाव देण्यात आले आहे. कळवण सुरगाणा तालुक्यात साहेबांनी जनतेच्या मुख्य प्रश्नाला हात घालत प्रश्न पाणी प्रश्न लक्षात घेऊन कळवण सुरगाणा तालुक्यात शेकडो लहान मोठे धरणे बांधले म्हणून पवार साहेबांना पानदेव म्हणून संबोधले जाते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांचे सुपुत्र आमदार नितिन पवार यांनी देखील कळवण सुरगाणा लहान मोठे धरणे बांधून नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सोडवत.